दिल्लीच्या अनुराग्यम संस्थेने जून 2023मध्ये चौथी आंतरराष्ट्रीय बाल कला स्पर्धा आणि प्रदर्शन आयोजित केले होते. या स्पर्धेत जगभरात 2000 कलाकार सहभागी झाले होते. ही स्पर्धा 4 गटात घेण्यात आली. त्यामध्ये महाराष्ट्राच्या अमरावती येथील गौरी बेहेरे हिने गटातून तिसरा क्रमांक मिळवून विजय मिळवला. गौरीने कॅनव्हासवर कृष्णाजीचे अतिशय सुंदर चित्र काढले होते. ओडिसाचे पटचित्र या विषयावर सर्व विजेत्यांना ट्रॉफी व मेडल व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कला स्पर्धेचे परीक्षक डॉक्टर यतींद्र मोहबे, मोनिका बथिया, स्नेहल सक्सेना, अनबथुला वेक्केन्ना, होस्ट मोनिका कपूर या सर्वांनी मिळून यूट्यूब लाईव्हद्वारे निकाल जाहीर केला. अनुराग्यम संस्थेचे सचिव त्रिवेदी ममता राजक, तरुणा माथुर, मीनू बाला आणि इतर सर्व टीम सदस्यांनी स्पर्धेत यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. गौरी बेहेरे ही ब्रिजलाल बियाणी कॉलेज ऑफ सायन्सची 11वीची विद्यार्थिनी आहे. गौरी बेहेरे हिने बरेच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धा जिंकून कला आणि सांस्कृतिक क्षेत्रातील अनेक पुरस्कार पटकावले आणि अमरावती शहराचे नाव रोशन केले. गौरी ही एक अष्टपैलू बाल कलाकार आहे. गौरी सध्या नीट परीक्षेची तयारी करत आहे. गौरी यापुढेही अशीच विजयी होत राहो ही सदिच्छा सर्व हितचिंतकांनी व कुटुंबियांनी गौरीला दिली. Bureau report, Vidarbha news, Amravati.